पेडगावचा भुईकोट किल्ला. शिवरायानंतर मराठा साम्राज्याची धुरा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या हाती आली. शंभूराजे स्वराज्य टिकवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत होते. त्याच काळात औरंगजेबासारखं मोठं संकट महाराष्ट्रावर आलं. स्वकीयांच्या दगाबाजीमुळे छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वराला पकडण्यात आले. औरंगजेबाने आपली स्वतःची अकलूजला असणारी छावणी पेडगावला आणली आणि याच किल्ल्यात छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर हजर करण्यात आले. औरंगजेबाच्या मागण्या छत्रपती संभाजी महाराजांनी नाकारल्यानंतर त्यांचा व कवी कलश यांचा अनत्वित छळ याच ठिकाणी करण्यात आला. मूळतः हा किल्ला देवगिरी यादवांच्या काळात बांधण्यात आला, पण नंतर निजामशाहीची सत्ता व कालांतराने मोगलांच्या ताब्यात हा किल्ला गेला. या किल्ल्याचा विस्तृत व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल.